तुम्ही हेल्थ कॉन्शियस असता नेहमी. आज पन्नासाव्या वर्षात पदार्पण करता आपण ना?
पन्नास वर्ष पूर्ण होत आहे.
ओके. मग आता अ, खूप कामाचा ताण मी पाहिलेला आहे स्वतः तुमच्यावर असलेला. अगदी प्रत्येक ठिकाणी आवर्जून तुम्ही पोहोचता देखील. खूप कष्ट होतात हे सगळं दिसतं, परंतु चेहऱ्यावर मात्र तुमच्या ते दिसत नाही. यासाठी काही विशेष काळजी घेता का, की बाबा आमच्या प्रेक्षकांना देखील तशी काळजी घेता येईल? इव्हन मी सांगेल बाबा माझ्यासारख्या सुद्धा आता म्हणजे सुरुवात झालेली आहे त्रासाचा, मी बोलतो तुम्हाला नाही का, काय करता येईल, तुम्ही काय करता की जे आमच्यासारख्याने देखील केलं पाहिजे, जरी शक्य झालं नाही तरी?
कसं आहे सागरजी की आपली जीवनशैली जशी जशी बदलत चाललेली आहे ते आपल्या जीवनामध्ये बाहेरचं खाणं, बाहेरचं राहणं याच्यामुळे असे बदल येत चाललेले आहेत की ज्याचा आपल्याला सामना करावा लागतो. आता व्यक्तिगतदृष्ट्या लोकांमध्ये उभं राहताना आपण किती टापटीप लोकांमध्ये उभं राहिलो तरी तो व्यक्ती काय त्याच्यामध्ये व्याधी जडल्यात हे काय लक्षात येत नाही.
हे दिसत नाही.
आता मलाही बीपीच्या दोन टाईम गोळ्या घ्याव्या लागतात, कोलेस्ट्रॉलची गोळी घेत राहतो. आता हे सगळं रोज करत राहतो, पण हे सगळं करताना मग स्वैर जीवनशैली अनुभवून चालणार नाही. त्याच्यासाठी स्वतःवर काही बंधनं घालून घ्यावी लागतील. मग व्यायाम त्याच्यासाठी केला पाहिजे. खरं तर व्यायामाला वेळ सातत्यपूर्व मिळाला पाहिजे, कधी कधी मिळत नाही, त्यावेळेला थोडीशी चिडचिड होते. पण माझा प्रयत्न असतो की चालणं म्हणजे मग मी अनेक ठिकाणी बिल्डिंगमध्ये जातो, मंत्रालयात जातो, अनेक ठिकाणी जातो, तर मी अतिशय घाई असल्याशिवाय लिफ्ट वापरत नाही.
लिफ्ट वापरत नाही.
सहा मजले असू दे, सात मजले असू दे, त्यापेक्षा जास्त मजले असू दे, मी सर्व जिने चढून जातो, उतरतो.
बापरे.
त्यामुळे माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनाही त्याची सवय होते. खरं तर मला असं वाटतं की मी जेव्हापासून सामाजिक जीवनामध्ये आहे, मी माझ्याबरोबरीनं सोबतचं जग पाहतो आणि कुठेतरी एक अस्वस्थता मनामध्ये असते की हे चित्र काही खूप चांगलं नाही. अलीकडच्या काळामध्ये कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्याचं कारण आपली बदललेली जीवनशैली. आपण बाहेरचं खाणं, तेलकट तुपकट सतत खात राहणं, हार्ट अटॅक हे त्याच्यामुळे येतात, ब्लड प्रेशरच्या व्याधी जडतात, डायबिटीससारखा रोग जडतो.
हार्ट अटॅक देखील खूप होत आहे.
एखाद्याला ब्लड प्रेशर आलं त्याला पुढच्या काळात डायबिटीस येणार आहे.
ते बाकीचे
त्या गोष्टी आणि कोलेस्ट्रॉल या गोष्टी एक आलं की दुसरी गोष्ट आणि हळूहळू तिसरी गोष्ट तुमच्याकडे येणार आहे.
चालू.
मग याच्यात बदल होणारच नाही का? खरं तर आपली जीवनशैली कितीतरी चांगली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आयुष मंत्रालय आणलं आणि ज्याच्या माध्यमातून आयुर्वेद, त्याच्याबरोबर होमिओपॅथी, युनानी या सगळ्या पद्धती ज्या आपल्याकडे आधीपासून होत्या याला प्राधान्य दिलेलं आहे. आणि अशा अवतीभोवती खूप ठिकाणी आहेत. आता माधवबाग आपल्या इथं खोपोलीला आहे की ज्या ठिकाणी पंचकर्म केलं जातं. आपल्या अवतीभोवती शहरांमध्ये सुद्धा पंचकर्म केलं जातं. या पंचकर्माला आपण तितकंसं गांभीर्यानं घेत नाही.
अनेक ठिकाणी आपण कुठेही दुःखाच्या प्रसंगाला गेलो, कोणीतरी वारलेलं आहे घरातलं, आपण त्या ठिकाणी गेलो की आपण त्या ठिकाणी बिनदुधाचा चहा देतो. का?
हो.
त्या कुटुंबात दुःख झालेलं आहे म्हणून आपण त्या चहामध्ये दूध टाकत नाही.
बरोबर.
का? का ते दुःखाची थोडी तरी झळ ही जाणवावी.
बरोबर.
खरं तर पद्धत अशी आहे की आपण चहा पावडर साखर घेऊन जात असतो पूर्वीच्या परंपरेनुसार.
हो, पूर्वीच्या परंपरा, खरी गोष्ट आहे.
अलीकडे आपण आवाहन करतो का तुम्ही घेऊन येऊ नका म्हणून. लोक थंड्याच्या बाटल्या घेऊन जातात, तीन तीन लिटरच्या बाटल्या घेऊन जातात. आता खरं तर थंडा हा आपण जर त्याच्या आपण कीटकनाशकाच्या बाट बाटलीत भरला आणि तो स्प्रे केला तर हे सगळे कीटक मरू शकतात.
हो. तरी देखील
दातांच्या कवळ्या त्या थंड्यात ठेवल्या तर त्यांची झीज ओलील पाहतो, तरी तो थंडा आपण पितो.
हं. ठेवल्या.
साखर टाकलेला चहा आपण पितो, कोरा चहा. आणि अलीकडे आपल्याकडे काढा द्यायची पद्धत आहे ग्रामीण भागामध्ये. काढा आयुर्वेदिक आहे, घ्या. साखर इतकी असते की घरातली व्यक्ती कशानं वारली?
डायबिटीज.
डायबिटीसने वारली. घरातली व्यक्ती साखर जास्त घेतल्यामुळे वारली आणि तो साखरेचा वसा मात्र आपण पुढे चालू ठेवला आहे. मी नोव्हेंबर महिन्यामध्ये बँगलोरला एक जिंदाल इन्स्टिट्यूट म्हणून आहे, त्या ठिकाणी गेलो होतो. नाव मुद्दामून घेतो की ते फक्त ज्याच्याकडे पैसे आहेत त्याच्यासाठी नाही, सर्व वर्गाच्या श्रेणीसाठी त्या जिंदाल इन्स्टिट्यूटला ट्रीटमेंटची व्यवस्था आहे. त्या त्या पद्धतीनं थोड्याफार राहण्याच्या पद्धतीत बदल आहेत, पण ट्रीटमेंट सारखी आहे. तर या व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी जर आपण गेलो, आणि अशा व्यवस्था अन्य ठिकाणी देखील आहेत, तर त्या ठिकाणी निसर्गोपचाराने तुम्ही तुमच्या व्याधी कशा दूर करू शकता असं त्या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे.
हो.
निसर्गोपचाराच्या माध्यमातून अनेक व्याधी दूर होऊ शकतात हे मला स्वतःला त्याचा अनुभव आला. म्हणजे माझं नाक गळत असायचं, मला त्यांनी योगासनं प्राणायाम सांगितले, ते मी रोज करतो. आता माझं नाक गळणं थांबलेलं आहे, सर्दी माझी बऱ्यापैकी त्याच्यामधून थांबली.
आवाज बसायचा तुमचा नेहमी.
मला डॉक्टरनी सांगितलेलं होतं, कंबरदुखी सुरू झाली, त्यांनी सांगितलं आता तुम्हाला फिजिओथेरपी घेत राहायला लागेल आणि तुम्हाला स्प्रे आणि हे सगळं चालू होईल. योगासनं करायला लागल्यावरती ते थांबलं.
बरोबर.
आवाज माझा बसत होता, बोलता येत नव्हतं, मध्येच आवाज निघून जात होता, शब्द तुटत होते.
हो.
योगासनं प्राणायामानं ते बंद झालं. साखर त्यांनी सांगितलं साखर सोडली पाहिजे, चहा कॉफी सोडून द्यायची. मी नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून साखर सोडली, चहा आणि कॉफी तेव्हापासून मी सोडलेली आहे. अनेक लोकांची माफी मागावी लागते ज्यावेळेला सांत्वनाच्या ठिकाणी जातो, आनंदाच्या ठिकाणी जातो, केक भरवायला जातात, मी तो ज्याच्यात साखर टाकली ते घ्यायचं नाही.
आग्रह केला जातो. ती बंद.
साखर, गूळ ही साखरेची आई आहे, त्यामुळे गूळ साखर ज्याच्यात टाकली असं घेऊ नये.
गुळ सुद्धा.
गूळ साखर घेऊ नये. तुमचे अनेक रोग असेच निघून जातील, अनेक रोग असेच निघून जातील. आणि खऱ्या अर्थानं जे तुमचे कामाचे तास आहेत, सहा सात वाजायला लागले की आ असा आळस बऱ्याच लोकांना येत राहतो, कामाची एनर्जी कमी होते, तुमचं हिमोग्लोबिन कमी असतं.
हां.
तुम्ही साखर सोडा, तुमचं हिमोग्लोबिन वाढतं.
बरोबर.
या पद्धतीनं अनेक गोष्टी ज्या सहज शक्य आहेत त्या आपण सोडतो आणि त्याच्यामुळे आधार हे आजार जडतात.
आजार
तुम्ही माझ्या स्वास्थ्याविषयी प्रश्न विचारला आहे, पण तुमच्या माध्यमातून मला विनंती करायची, मी माझ्या कार्यकर्त्यांना सतत सांगत राहतो. मी माझ्या कार्यकर्त्यांचे जे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्याच्यावरती असे व्हिडिओ जे आरोग्यदायी आहेत ते पाठवत राहतो. पण खरंच आपण रोज चालण्याचा व्यायाम, पुरुष असो महिला असो घरातल्या, नाहीतर मग महिला कधी व्यायाम करायला लागतात, जेव्हा त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागतं, डॉक्टर सांगतो तेव्हा कदाचित काही चालू करतात. पण किती गावांमध्ये आपण पाहतो महिला चालायला जातात, पण त्यांना असे रोग नसतात का, त्यांना हे व्याधी नसतात का? पण त्या व्याधी जडल्याशिवाय त्यांनी व्यायाम करायचा नाही आणि तोपर्यंत लोक व्यायामाला सुरुवात करत नाहीत.
उपचार सुरू होत नाही.
खरं तर ठीक आहे, हॉटेलांमधलं खाल्लं पाहिजे, बाहेरचं खाल्लं पाहिजे, कधीतरी खावं लागतं, पण त्याचा स्वैर जो आहे तो तरुण वयामध्ये खूप करावासा वाटतो, मी सुद्धा केलेला आहे.
तो बरोबर.
पण कधी ना कधीतरी पूर्वीच्या काळामध्ये ब्लड प्रेशर आणि या व्याधी जडायचा कालावधी चाळीशीच्या नंतर येत होता, आता तो तिशीच्या आसपास आलेला आहे.
हो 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 अगोदरच करा,
तर मग तिशीच्या आस आसपासपासूनच ही बंधनं स्वीकारली पाहिजेत आणि मला असं वाटतं की हे नक्की आपण करू शकतो.
सुरुवात करा
स्वतःवरती जर संयम ठेवला तर अनेक गोष्टी या आपल्याला या ठिकाणी सुधारता येतात. आपलं स्वतःचं स्वास्थ्य म्हणजे आपलं स्वास्थ्य नाही, हे आपल्या परिवाराचं स्वास्थ्य आहे. आपण जर घरामधली कमवती व्यक्ती आहोत आणि आपण कमवती असो किंवा नसो, कुटुंबाचा जीव तुमच्यावरती आहे. तुम्ही फक्त तुमच्यासाठी स्वतःसाठी महत्त्वपूर्ण नाही, तुमच्या कुटुंबासाठी महत्त्वपूर्ण आहेत. आणि तुमच्यावरती लळा लावणारे, जीव लावणारे अनेक जण आहेत, त्या सगळ्यांना तुम्ही हवेसे आहात. तर जर हवेसे आहात तर स्वतःच्या खाण्यापिण्याच्या सवयीवरती नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि व्यायामाची नित्य निय नित्य नियमित सवय लावून घेतली पाहिजे. हे माझं सगळ्यांना सांगणं असतं तुमच्या माध्यमातून. सर, मला कोणीतरी शुभेच्छा देत आहे तर त्या शुभेच्छा मला परत कशा द्यायच्यात स्वास्थ्यपूर्ण पद्धतीनं. मी सांगतो, वर्षातून एक एकदा आरोग्याची तपासणी करून घेतली पाहिजे. पूर्वी आम आम्हाला अनुभव आलेला आहे की गावामध्ये ज्येष्ठ लोकांना घरातली लोकं पाठवायची नाही की बाबा हा जर आमच्या घरातली व्यक्ती आई बाबा जर गेले, तपासणी करून आले आणि डॉक्टरनी सांगितलं का अमुक अमुक रोग झालाय की त्याचा खर्च करावा लागेल, पाठवत नसायचे.
तर काहीतरी या
म्हणजे काही चांगली गोष्ट नाही, सगळेजण असं करतात असं नाही, पण मनातून ती भीती असायची.
भीतीच असायची त्या त्या बाबाची मनातली.
पण आता मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी महात्मा फुले योजनेला आता पिवळं, केशरी, त्याच्याबरोबर पांढरं रेशन कार्ड पण जोडलं आहे. सातशेपेक्षा जास्त अशा ट्रीटमेंट आहेत की ज्या आपल्याला या अशा रुग्णालय जिथे महात्मा फुले योजनेचा फायदा घेता येतो तिथून घेता येतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना चालू केली. पाच लाखाच्या आतले उपचार त्याच्यातून मिळू शकतात ज्यांच्याकडे त्याचं त्या योजनेचं कार्ड आहे. त्यामुळे आता घाबरायची आवश्यकता नाही. पनवेल महापालिकेची हद्द असेल, ग्रामीण असेल, या प्रत्येक ठिकाणी आरोग्य केंद्रातून अनेक रोगांचं निदानसुद्धा करता येतं, उपचारसुद्धा मोफत केले जातात. उपजिल्हा रुग्णालय चांगल्या दर्जाचं करण्याचा आपला सातत्यपूर्ण प्रयत्न आहे, तिथंसुद्धा आपल्याला मोफत ट्रीटमेंट अनेक गोष्टींची मिळते. त्यामुळे मला असं सांगायचं आहे की वर्षातून एकदा तपासणी केली पाहिजे. अनेक वेळा कॅन्सरसारखी व्याधी आपल्याकडे सहजपणाने जडते आणि जेव्हा डिटेक्ट होते तुम्ही तिसऱ्या स्टेजला पोहोचलाय.
शेवटच्या स्टेजला
पण वर्षातून एकदा जर आपण तपासणी केली तर किमान याच्यामध्ये काहीतरी कमी होईल आणि जर निष्पन्न झालं काही तर उपचार करण्याच्या दृष्टिकोनातून शासन मदत करते.
उपचार तरी करता येतील.
जिथं शासन कमी पडेल, आम्ही रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून अनेक जणांना अशा पद्धतीची मदत केलेली आहे. आपण प्रत्येकजण हे जर आरोग्याविषयी जर जागरूक झालो तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. मुख्यमंत्र्यांनी जसं माननीय पंतप्रधानांनी वयोश्री योजना आणली, तसं मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री वयोश्री योजना आणलेली आहे. याच्या माध्यमातून पासष्ट वर्षाच्या वरच्या वृद्धांना ज्यांचं उत्पन्न दोन लाखाच्या आतमध्ये आहे त्यांना आता तीन हजार रुपयापर्यंतची रक्कम ही त्यांच्या आजारावरच्या ट्रीटमेंटसाठी मिळणार आहे. म्हणजे कुठेही आपल्याला घाबरायची आवश्यकता नाही. आणि त्यामुळे माझं सगळ्यांना सांगणं आहे, स्वतःचं स्वास्थ्य जपा आणि इतरांना, परिवारातल्या लोकांना तुमच्या निरोगी स्वास्थ्याचा, आरोग्याचा फायदा घेऊ द्या. तुमचा जास्तीत जास्त सहवास लाभू द्या.